आपले अहमदनगरचे जिल्हा परिषदचे कार्यकारी अधिकारी सीओ सर येरेकर सर, भिंगार कॅन्टोन्मेंटचे सीओ विक्रांत मोरे सर आणि आपले नगरचे अपर पोलीस अधीक्षक श्री खैरे सर यांची रनिंग झाल्यानंतर ते स्ट्रेचिंग घेतात. पण आता घेतात का कोणी असं? राठोड सर तुम्हाला जे कोच घेतात, मी आज तुम्हाला म्हणजे कबुलीने सांगतो, आणि त्यांच्या बरोबर मी सुद्धा रनिंगला असतो. एकवीस एकवीस किलोमीटर, बेचाळीस बेचाळीस किलोमीटर मी पण आज वयाच्या त्रेपन्न वर्षी धावतो. मी दरवर्षी मग टाटा मुंबई मॅरेथॉन बेचाळीस किलोमीटर मध्ये पार्टिसिपेट असतो. सातारा, त्याच्यानंतर आता माझी एक सप्टेंबरला सातारा हिल मॅरेथॉन आहे, जगातली पन्नास नंबरची मॅरेथॉन आहे, टोटल हिल मॅरेथॉन आहे. त्याच्यासाठी मी पण आज आगरगावला जातो, मिरावली बाबाच्या पाडावर जातो, गोरक्षनाथ गडावर जातो. मी पण रनिंगच्या विषयी खूप हे करतो. म्हणजे जसं <clears throat> Mirashe जसं हे पळत होते तसं मला पण हसतात बरं का लोक, मला पण हसतात सर, मला पण हसतात. पण मला हसल्यानंतर मी स्वतःला सांगितलेलं आहे की मी त्यांच्याकडून उलट शाबासकी घेतो, कौतुकाची, वा well done, great, well done. ते हसतात, ते हसतात म्हणजे ते हसतात म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं ते नाव ठेवतात? अहो ते तुम्हाला अप्रिशिएट करतात.